एखाद्याची खोटी शपथ घेतल्याने ती व्यक्ती खरोखरच मरते का? चला जाणून घेऊया याचे गंभीर परिणाम. एखाद्याची खोटी शपथ घेतल्याने ती व्यक्ती खरोखरच मरते का? खोट्या शपथेने खरंच कोणाचा मृत्यू होतो का? प्रिय व्यक्तीचं आयुष्य धोक्यात टाकण्याआधी हा व्हिडिओ नक्की बघा. दैनंदिन जीवनात अनेकदा स्वतःला खरं सिद्ध करण्यासाठी लोक सहजपणे कोणाचीही शपथ घेतात. तुझी शपथ, आईची शपथ किंवा देवाची शपथ हे शब्द आजकाल अगदी संवादाचा भाग बनले. पण एखाद्याची खोटी शपथ घेतल्याने खरंच त्या व्यक्तीचा मृत्यू होतो का? हा प्रश्न अनेकांच्या मनात भीती निर्माण करतो. शपथ किंवा प्रतिज्ञा ही आपल्या संस्कृतीत अत्यंत पवित्र मानली गेली. प्राण जाय पण वचन न जाय हे ब्रीदवाक्य जपणारा आपला इतिहास आहे. भीष्म पितामह यांनी घेतलेली प्रतिज्ञा त्यांनी मरेपर्यंत पाळली. म्हणूनच आजही आपण भीष्म प्रतिज्ञा हा शब्द आदराने वापरतो. पण आजच्या स्वार्थी जगात स्वार्थापोटी किंवा एखाद्याला फसवण्यासाठी लोक सहज खोट्या शपथा घेतात. आता खोट्या शपथेने खरंच कोणाचा मृत्यू होतो का? तर सर्वसाधारणपणे भीती अशी असते की त्याची शपथ घेतली तर ती व्यक्ती दगावेल. कथाकार शिवम साधक यांच्या मते खोटी शपथ घेतल्याबरोबर समोरची व्यक्ती लगेच मरते असं नाही, परंतु त्याचे परिणाम अत्यंत भयानक आणि विनाशकारी असतात. शपथेचा प्रभाव हा केवळ शब्दापुरता मर्यादित नसून तो ऊर्जेशी संबंधित असतो. आता लोकप्रिय कथाकार शिवम साधक यांच्या मते खोट्या शपथेचे पाच विपरीत परिणाम आहेत. नंबर एक, मान सन्मान कमी होतो. होय, जो माणूस खोटी शपथ घेतो त्याचे समाजातले वजन आणि प्रतिष्ठा हळूहळू नष्ट होते. लोकांचा त्यावरील विश्वास उडतो. नंबर दोन, कुंडली दोष आणि नशीब. आध्यात्मिक दृष्टिकोनातून खोटी शपथ घेतल्याने व्यक्तीच्या कुंडलीत अशुभ योग निर्माण होतात. भाग्याची साथ मिळणं बंद होतं आणि कामात अडथळे येऊ लागतात. नंबर तीन, आरोग्यावर परिणाम होतो. होय, खोटी शपथ घेणारी व्यक्ती आणि ज्याची शपथ घेतली जाते या दोघांच्याही आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. अज्ञात भीती, मानसिक दडपण आणि शारीरिक व्याधी जडू शकतात. नंबर चार, आर्थिक समस्या उद्भवतात. खोटेपणाचा आधार घेऊन घेतलेली शपथ देवी लक्ष्मीला अप्रिय असते. अशा घरात किंवा व्यक्तीकडे पैसा टिकत नाही आणि दारिद्र्यता येऊ लागते. नंबर पाच, संघर्षमय जीवन होतं. ज्याची खोटी शपथ घेतली जाते त्या व्यक्तीच्या आयुष्यातही विनाकारण संघर्ष आणि कटकटी वाढतात. ती ऊर्जा त्या व्यक्तीला त्रासदायक ठरू शकते. म्हणूनच शपथ घेण्यापूर्वी शंभर वेळा विचार करावा. शिवम साधक सांगतात की शपथ ही एक मोठी शक्ती आहे, ती जाणीवपूर्वक घेतली पाहिजे. शपथ घेण्याआधी विचार करा. खरंच शपथ घेण्याची गरज आहे का हे स्वतःला विचारा. प्रतिज्ञा पाळा. जर एकदा शपथ घेतली तर ती प्राणपणाने पूर्ण करण्याची तयारी ठेवा. उगीचच संभाषणात आई-वडिलांची किंवा मुलांची शपथ घेण्याची सवय लागल्यास ती वेळीच थांबवा.
अशा प्रकारे खोटी शपथ घेतल्याचे परिणाम हे धार्मिक, नैतिक आणि सामाजिक शिवाय कायदेशीर आणि मानसिक अशा सर्व पातळ्यांवर गंभीर मानले जातात. आता खोटी शपथ म्हणजे काय, तर देव, धर्मग्रंथ, न्यायालय किंवा कोणत्याही पवित्र गोष्टींच्या साक्षीने असत्य बोलणे म्हणजे खोटी शपथ. असत्य सांगण्याची जबाबदारी स्वीकारूनही जाणीवपूर्वक खोटं बोलणं हे असत्य गंभीर पाप मानलं जातं. भारतीय धर्मग्रंथानुसार खोटी शपथ हे महापाप आहे. भगवद्गीता, मनुस्मृती, गरुड पुराणात खोटी शपथ घेणाऱ्यास नरक यातना भोगाव्या लागतात असं सांगितलं जातं. अशा व्यक्तींवर देवाचा कोप होतो, पुण्य क्षीण होतं आणि आयुष्यात सतत अडथळे येतात. पुढील जन्मात दुःख, दारिद्र्य किंवा अपमान सहन करावा लागतो अशीही मान्यता आहे. खोटी शपथ घेतल्याने अंतःकरणावर खोल परिणामही होतो. सतत भीती आणि अपराधी भावना मनात राहते. मानसिक ताण, चिंता, अस्वस्थता वाढते. आत्मविश्वास कमी होतो, मन शांत राहत नाही, झोप लागत नाही, चिडचिड होते असे परिणाम आपल्याला दिसू लागतात. एकदा खोटं बोलल्यावर ते झाकण्यासाठी पुन्हा खोटं बोलावं लागतं. यामुळे मन अधिक गुंतागुंतीचं होतं. एवढंच नाही तर समाजात खोटी शपथ घेणाऱ्याची प्रतिमा खराब होते. भविष्यात कोणीही त्या व्यक्तीवर विश्वास ठेवत नाही. विश्वास हरवला की व्यक्ती एकटी पडते. खोटी शपथ कुटुंबावरही परिणाम करते बरं का. घरात वाद, कलह वाढतो, मुलांवर चुकीचा संस्कार होतो, कुटुंबातील सौख्य आणि शांतता नष्ट होते, आर्थिक अडचणी, आजारपण, अपयश वाढू शकतात. न्यायालयात खोटी शपथ घेणं हा सुद्धा एक गंभीर गुन्हा आहे. तर कर्मसिद्धांतानुसार जसे कर्म तसे फळ मिळते. खोटी शपथ घेतल्याचे फळ उशिरा का होईना पण नक्की मिळते. आयुष्यात वारंवार संकट येतात, अपयश येतं, नुकसान होतं, सुख, समाधान आणि स्थैर्य दूर जातं. आता खोटी शपथ घेण्याची वेळच येऊ नये यासाठी काय करावं, तर कोणत्याही परिस्थितीत सत्याचा मार्ग स्वीकारावा. सत्य बोलणं कठीण वाटलं तरी मौन बाळगणं योग्य आहे. देवाचे नाव घेऊन शपथ घेण्याऐवजी प्रामाणिकपणा ठेवावा. चूक झाली असल्यास क्षमा याचना करावी आणि पुन्हा ते कृत्य टाळावं. खोटी शपथ घेणं क्षणिक फायदा देऊ शकतो, पण त्याचे परिणाम आयुष्यभर भोगावे लागतात. धर्म, समाज, कायदा आणि मन सर्व ठिकाणी त्याची किंमत मोजावी लागते. म्हणूनच सत्य, प्रामाणिकपणा आणि नीती याचा मार्ग स्वीकारणं हेच खरं संरक्षण आहे. मग तुम्ही कधी खोटी शपथ घेतली आहे का आणि त्याचे तुम्हाला काही गंभीर परिणाम जाणवलेत का? कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.